Lokshahi Matdar म्हणजे माध्यम विश्वासाचं.
मध्ये बऱ्याच दिग्गजांसोबत आपण देखील विधानसभेच्या रिंगणात आहात. काय असेल आपली रणनीती, अजेंडा आणि कोणता मुख्य मुद्दा असेल आपला निवडणुकीचा, थोडक्यात देऊ शकता?
नमस्कार, मी ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य. सोलापूर दक्षिणची जनता हाच माझा पक्ष समजून मी आता दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीला उभा आहे. माझं CCTV camera चिन्ह आहे, ते दुसऱ्या मशीनला शेवटचं चिन्ह आहे. त्या चिन्हावरती या भागातील सर्व कष्टकरी, प्रामाणिक व समाधानी जनतेने मला मताच्या रूपाने एक दान द्यावं आणि मला माझ्या CCTV camera button समोर बटन दाबून आपण प्रचंड मताने मला विजयी करावं अशी मी पहिल्यांदा आपल्याला प्रार्थना करतो. तसेच जर या भागातील जनतेने मला संधी दिली तर मी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या विजेचा समस्येचा प्रश्न तात्काळ निकाली काढीन. तसेच गावांतर्गत रस्ते, शुद्ध पिण्याचे पाणी, आरोग्याच्या ज्या काही समस्या आहेत त्या संपूर्ण निकाली काढून सगळ्या मूलभूत सोयीसुविधा अद्ययावत करण्यावर माझा भर आहे. केंद्र सरकारच्या व राज्य शासनाच्या ज्या काही सामान्य माणसासाठी योजना आहेत त्या योजना कार्यान्वित मी जलद गतीने करेन. गावात येऊन माझी टीम योजना समजावून सांगेल व त्या योजनाचा फायदा जनतेला कसा होईल यावरती काम करेल. तसेच हद्दवाढ भागाचा जुळे सोलापुरातील विकास झालेला नाहीये. हद्दवाढ भागाचा विकास करणे हे माझं ध्येय आहे. त्यानंतर महात्मा जगद्गुरू बसवेश्वर साहेबांचं, आमच्या महाराजांचं स्मारक, तसेच कैलासवासी देवकते साहेबांचं स्मारक हा माझा पहिला अजेंडा असणार आहे. ती दोन्ही स्मारकं कशा पद्धतीने आपल्याला उभा करता येतील याच्यावर मी भर देणार आहे. आणि जुळे सोलापूरचा विकास करण्यासाठी जुळे सोलापूर प्राधिकरण स्थापना करण्यासाठी माझा प्रयत्न असेल. एवढंच मी या निमित्ताने सांगतो. एक वेळेस जनतेने मला संधी द्यावी, त्या संधीचं मी एकदम चांगल्या प्रकारे रूपांतर करीन आणि जनतेला एक आमदार काय करू शकतो हे माझ्या कृतीतून दाखवेन. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी सर्व प्रश्न निकाली लावेन आणि सोलापूर दक्षिणचा आमदार कसं काम करतोय हे संपूर्ण महाराष्ट्राला दाखवेन. एवढंच मी या निमित्ताने सांगतो. जनतेला माझं आव्हान आहे, आपल्याला आता येणाऱ्या 5 दिवसात अनेक नेते येतील, हात जोडतील, त्यांच्या संस्थेतील लोक देतील, हात जोडतील, भावनिक करतील आणि आपली मते घेतील. आत्ता हात जोडणारे 21 तारखेनंतर तुम्हाला हात जोडायला लावतील. त्यामुळे माझी प्रार्थना आहे, हात जोडायला लावणाऱ्याला मतदान करण्यापेक्षा कायम आपला सेवक म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीला आपण मतदान करावे आणि CCTV कॅमेराच्या समोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करावे, एवढीच मी या निमित्ताने प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.